नमस्कार, तुमचं स्वागत आहे डी आर व्ही न्यूज मराठीमध्ये. मी गुणवंत दांगट. आपल्या आज डी आर व्हीच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर Vaishali Bhide आलेले आहेत. गेले homeopathy म्हणून गेली अनेक वर्षे त्या एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. मॅडम, आजची जी जीवनशैली, जगण्याची जी जीवनशैली बदललेली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये, तरुणामध्ये वेगवेगळे आजार पसरलेले आहेत. मला काय सांगाल की सध्या तरुणामध्ये अपचन हे आजार मोठा पसरलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
अपचनाचा आजार आज दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे.
हं. हं.
आपले जीवनशैलीतले ते बदा बदलाव आहेत ते याला सर्वात जास्त कारणीभूत आहेत.
हं. हं.
अपचन म्हणजे थोडक्यात म्हणायचं झालं तर जेवल्यानंतर पोटात दुखणं किंवा पोटात इतर त्रास होणं.
हं. हं.
आता हे मेन त्रास ते म्हणजे पोटात दुखणं किंवा छातीमध्ये जळजळ होणं किंवा पोटामध्ये जळजळ होणं किंवा अगदी भूक लागली म्हणून जेवायला बसलो तर लगेच दोन तीन घास खाल्ल्यानंतर असं वाटतं की पोट फुगलंय किंवा पोटात गॅस तयार होणं, ढेकरा येणं, या सगळ्याला आपण अपचन म्हणू शकतो.
हं. हं.
आपल्याला कॉमनली हे त्रास सगळ्यांना कधी ना कधी वारंवार होतच असतात, परंतु काही लोकांमध्ये हे त्रास अगदी सतत चालू असतात आणि त्यांना ट्रीटमेंट घेणं अनिवार्य असतं.
हं. हे अपचन जे आहे एकदम सविस्तर त्याविषयी काय सांगाल? नेमका हा अपचन नेमका आजार काय आहे?
आपल्या पोटामध्ये वेगवेगळे केमिकल्स किंवा एन्झाईम्स तयार करणारे सेल्स असतात.
हं. हं. हं.
तर एक ग्रुप ऑफ सेल असतं, ते ॲसिड बनवतं आणि दुसरं म्युकस बनवतं.
हं.
तर ॲसिडचं फंक्शन असं असतं की पोटामध्ये जे अन्न आपण खातो ते पचण्यासाठी ते ॲसिड लागतं आणि म्युकस सिक्रेशन जे असतं पोटाच्या आतल्या लायनिंगला कोट करतात आणि जेव्हा हे म्युकस सिक्रेशन असतं त्यामुळे आपलं ॲसिड जे आहे ते आपलं जेवण डायजेस्ट करतं, पण आपल्या पोटाच्या लायनिंगला काही होत नाही.
हं. हं. हं.
हे म्युकस म्हणजे हा म्युकसचा जो कोट आहे तो आपल्यासाठी प्रोटेक्टिव्ह असतो.
हं.
तर जेव्हा आपण अपचनाचा त्रास होतात तेव्हा या ॲसिड आणि या बॅलन्समध्ये, म्युकस बॅलन्समध्ये प्रॉब्लेम होतात. त्याचं मेन कारण असं आहे की चुकीचं जेवणं किंवा चुकीच्या वेळी जेवणं, चुकीच्या पद्धतीने जेवणं हे याची मेन कारणं आहेत.
हं.
चुकीच्या ठिकाणी म्हणजे आपण जेव्हा फास्ट फूड खातो तेव्हा, म्हणजे अगदी पिझ्झा म्हणा, बर्गर म्हणा, ह्याला आपण जेवण म्हणून जेवतो खरं, पण ह्याच्यामध्ये पोषण असं काही नसतं आणि आपल्या शरीराला त्यांनी त्रासच होतो.
हं, हं.
यांनी ॲसिड सिक्रेशन वाढतात, ट्रान्स फॅट्स असतात ह्याच्यात.
ओके.
दुसरं म्हणजे आपण जे वारंवार तळलेलं अन्न खातो त्याच्यामुळे सुद्धा ॲसिडिटी आपली वाढते, ज्याच्यामुळे हे त्रास होतात.
हं, हं. ओके.
चुकीचे ठिकाण म्हणजे आपण म्हटलं तसं चुकीच्या जागी खाणं किंवा चुकीच्या वेळी खाणं. आपल्या शरीरामध्ये ॲसिड सिक्रेशनची वेळ ठरलेली असते.
हं.
आपण जेव्हा म्हणतो की तुम्ही वेळेवर जेवा, तेव्हा सपोज आपण एकला जेवणार असतो तर त्याच्या आधी पंधरा वीस मिनटं बॉडी ॲसिड सिक्रेशन चालू करते, कारण आता आपल्या शरीराला माहिती आहे की आपण थोड्या वेळाने जेवणार आहोत आणि आता त्याची गरज आहे ॲसिडची ते जेवण डायजेस्ट करायला.
हं. बरं.
पण जेव्हा आपण वेळेवर जेवत नाही आणि ती वेळ चुकवतो, अशा वेळेला पोटात ॲसिड सिक्रेशन सुरू होतं पण जेवण येत नाही. त्यावेळेला आपलंच पोट आपल्याला त्रास देतं, म्हणजेच पोटात बर्निंग सुरू होते, कारण ते ॲसिड जमल्याचं लक्षण असतं.
ओके.
थोडक्यात चुकीच्या ठिकाणी आणि चुकीच्या वेळ म्हणजे नियमित वेळ न पाळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं कारण आहे. आणि कधीकधी आपण खूप घाईघाईत जेवतो, अशा वेळेला आपण अक्षरशः कोंबतो, त्यामुळे सुद्धा अपचनाचा त्रास वाढला आणि हा त्रास आज खूप वाढला आहे किशोरवयीन मुलांमध्ये सुद्धा.
हं. अच्छा. हे अपचन झालं आहे हे कसं समजायचं किंवा त्याची लक्षणं काय आहेत?
पेशंट जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा त्यांची तक्रार असते की जेवल्यानंतर पोटात दुखतो आणि पोटात गॅस बनतो.
हं. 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 हं.
बऱ्याच वेळा ते असंही सांगतात की छातीमध्ये जळजळ होते, पोटामध्ये जळजळ होते आणि ढेकर देताना आधी जेवलेलं जेवणसुद्धा कधी वर येतं.
हं. हं. अच्छा.
ही याची मेन लक्षणं आहेत. गॅसेसचा त्रास होत असतो, ढेकरा येत असतात.
हं. अ, याची अ, प्रमुख कारणे काय आहेत की बाबा अ, याच्यामुळे ही असे हे म्हणजे जी काही क्रिया असेल ती केल्यानंतर एक अ, अपचन होतं, त्याची प्रमुख कारणे काय आहेत?
अवेळी जेवणं, junk food खाणं, रात्रीच्या वेळी जास्ती खाणं.
हं. हं.
कधी आपण अगदी आपली रात्रीच्या जेवणाची वेळ चुकते, अशा वेळा लोक करतात काय, अगदी बारा किंवा एकला घरी जातात आणि पोटभर जेवण जेवतात आणि त्याच्यानंतर लगेच झोपतात.
हं, हं. हं, हं. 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 बरं.
ह्या कारणाने सुद्धा अपचनाचा त्रास तितकाच होतो, कारण तुम्ही वेळ चुकवली आणि अवेळी जास्ती खाल्लंय.
हं, बरोबर.
किंवा मद्यपान, सिगरेट, जास्ती चहा किंवा कॉफी पिणं ह्या गोष्टींमुळे सुद्धा ॲसिडिटी खूप वाढते आणि अपचनाचा त्रास होतो.
हं. अच्छा. अ, साहजिकच तुम्ही homeopathy Doctor आहात. या तुमच्या उपचार पद्धतीमध्ये याच्यावर अपचन या आजारावरती कशा प्रकारचे उपचार केले जातात?
उपचार homeopathy मध्ये औषधं खूप चांगली चांगली औषधं आहेत, पण जर आपण जीवनशैलीत बदल केले नाहीत तर औषधंसुद्धा आपल्याला पूर्णपणे बरं करू शकत नाहीत.
हं. हं, हं. हं.
पूर्ण बरं होण्यासाठी आपल्याला जीवनशैलीत बदल करणं अनिवार्य आहे.
बरोबर.
औषधं आमच्याकडे चांगली चांगली आहेत. आम्ही पेशंटला कधी त्रास होतो, कुठे दुखतं आणि काय केल्याने बरं होतं, त्याच्या आयुष्यातले स्ट्रेस काय आहेत, कारण जी लोकं चिंता खूप करतात किंवा ज्यांना राग राग खूप होतो यांना अपचनाचे त्रास सर्वात जास्ती होतात.
हं. हं. हं, हं. अ
त्यामुळे आम्ही डिटेल हिस्ट्री घेतो आणि त्यांच्या मोडॅलिटीज काढतो की जे जेव्हा त्यांना पोट दुखतं, दिवसाच्या कोणत्या वेळेला दुखतं, त्यांच्यासाठी जे टिपिकल सिम्पटम्स आहेत ते काढतो आणि त्यावरून त्यांना औषध देतो.
अच्छा, रुग्णांनी किंवा नागरिक अ, नागरिकांनी म्हणा, हे अपचन टाळण्यासाठी नेमकं काय करावं?
सर्वात महत्त्व म्हणजे junk food टाळावं, घरचं जेवण जेवावं, नियमित वेळेला जेवण जेवणं फार गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं.
जेवल्यानंतर शतपावली करावी, लगेच झोपू नये, जेणेकरून आपलं डायजेशन प्रोसेस सुधारतं, इंटेस्टाईनची मोटिलिटी सुधारते.
हं, हं.
आणि म्हटलं तसं मद्यपान, सिगरेट, तंबाखू, कॉफी टाळावी.
हं. हं. अच्छा. अ, homeopathy औषधावर देखील तुम्ही एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल?
हो,
आणि हे सगळे जे आजार आहेत त्या संदर्भामध्ये देखील तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करतायत, अ, त्याविषयी देखील काय सांगाल?
मी नुकतंच फेब्रुवारीमध्ये होमिओपॅथिक मटेरिया मेडिका म्हणजे होमिओपॅथिक औषधांवर एक पुस्तक पब्लिश केलेलं आहे, ज्याचं नाव आहे अनलॉकिंग the Boger synoptic की.
हं. हं.
हा त्याचा पार्ट वन आहे. ह्या पुस्तकाच्या माध्यमातून मी होमिओपॅथिक डॉक्टर्ससाठी आणि होमिओपॅथिक स्टुडंटसाठी जे आमचं मटेरिया मेडिका आहे, म्हणजे जे आमचे औषधांचं नॉलेज आहे, ते त्यांना इझी करून की त्यांना जास्ती वाचता येईल आणि जास्ती समजेल.
हं. हं.
जे मेन मेन ऑथर्सनी आमच्या किंवा मोठ्यातल्या मोठ्या होमिओपॅथिक डॉक्टर्सनी लिहिलं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहे, म्हणजे त्यांचं नॉलेज वाढेल. हे पुस्तक डॉक्टर्ससुद्धा आणि स्टुडंट्स, अगदी फर्स्ट इयर सेकंड इयरचे स्टुडंटसुद्धा त्याचा अतिशय चांगला उपयोग करू शकतात. मी गेले सहा आठ महिने यूट्यूबवर वेगवेगळे आजार आणि त्यांची होमिओपॅथिक ट्रीटमेंट यावर व्हिडिओ अपलोड करत आहे, जेणेकरून लोकांना आजाराबद्दल जागृती होते, त्याच्याबद्दल माहिती मिळते, आजार कशामुळे होतो आणि ते त्यांना प्रिव्हेंट करणं शक्य होतं आणि homeopathy मध्ये या आजाराला काय स्कोप आहे आणि त्याची ट्रीटमेंट कशा पद्धतीने होते याची माहिती मिळते. हे करून मी समाजाकडे जे माझं देणं आहे ते द्यायला सुरुवात केली आहे.
अ, धन्यवाद, तुम्ही आमच्या या स्टुडिओमध्ये आलात आणि अपचन ह्या आजाराविषयी आमच्या प्रेक्षकांना भरपूर अशी माहिती दिलेली आहे. जे अपचन जो आजार आहे त्याची कारणं, लक्षणं आणि तो आजार होऊ नये यासाठी कशा प्रकारची काळजी घेण्यात यावी यासाठी डॉक्टर Vaishali Bhide यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि तरुणांनी, नागरिकांनी त्यांचा सल्ला प्रत्यक्षामध्ये अम-, त्याची त्यांच्या सल्ल्याची प्रत्यक्षपणे कशा प्रकारची अंमलबजावणी करण्यात येईल यासाठी तरुणांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.